नमस्कार, मी Sandeep Khale, video journalist Vilas Borse आणि Jalana Lok Sabha मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि येथील नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. कृषी उत्पन्न बाजार समिती जालना या ठिकाणी आपण आहोत आणि येथील शेतकऱ्यांशी चर्चा करणार आहोत. नक्की चर्चा कुणाची आहे? निवडणूक लागलेली आहे, रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्यामध्ये लढत होते. मात्र शेतकरी समाधानी आहेत का? शेतकऱ्यांच्या काही समस्या आहेत का? निवडणुकीबद्दल त्यांना काय वाटतं याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. गाव कोणतं तुमचं?
राणी गाव.
सरकारवर समाधानी आहात का तुम्ही?
क्या
सरकारबाबत समाधान आहे का?
बोले तो?
जे मतदानाचे जे सरकार आहे वरचं, केंद्रातलं, राज्यातलं, ते शेतकऱ्यांसाठी चांगलं आहे का?
चांगलं आहे ना.
चांगलं आहे. काय काय योजना भेटल्या का तुम्हाला काही?
भेटलेले आहे.
आता निवडणूक लागली, खासदार कोण आहे माहिती आहे का?
हा.
कोण आहे?
दानवे ना.
दानवे आता परत उभे राहिलेत निवडणुकीला. त्यांच्या विरोधात कोण आहे माहिती आहे का?
हा.
कोण आहे? कोण? कल्याण काळे.
कल्याण काळे, औरंगाबाद.
मग कुणाची चर्चा आहे, दानवेंची का काळेंची?
आता पब्लिकवर आहे, आपल्यावर काय.
पण चर्चा येत असेल ना कानावर?
अजून आलीच नाही ना.
अजून आलीच नाही. काय वाटतं तुम्हाला, सरकारच्या धोरणावर खुश आहात का तुम्ही?
सरकार सध्या बरं आहे, ठीक.
ठीक आहे सरकार. शेतीमालाला बाजार वगैरे आहे का?
शेतीमालाला भाव नाही सध्या.
नाही का?
नाही.
मग तरी सरकारवर समाधानी का तुम्ही?
हा, समाधान मानावं लागेल.
मग आता रावसाहेब पाटील का कल्याण काळे?
रावसाहेब पाटील.
का बरं?
चांगले काम करतो.
हे म्हणतात रावसाहेब पाटील.
चांगले काम करतो दानवे साहेब.
आणि कल्याण काळे कसे आहेत?
कल्याण काळे चांगले.
शेतकरी नाराज आहेत, सरकार बाजार भाव नाही दिला म्हणतात सरकारने.
दोनों टक्कर है, दोनों कोई भी आ सकता सर. दोनों में टक्कर में कोई भी आ सकता.
टक्कर होईल.
हाँ.
काय वाटतं, सरकारवर समाधान आहे का तुमचं?
नाही.
का बरं नाही?
काय शेतीमालाला भाव नाही, हुकुमशाही सारखं सरकार चालवायला लागले. ते जे विरोधी पक्षातले लोक आहेत त्यांच्यावर ईडी सीबीआय लावायची आणि त्यांच्या तेच लोक पुन्हा यांच्याकडे आले की त्यांना पुन्हा मंत्री म्हणून स्थान द्यायचं त्यांना, मग ते त्यांच्यावरले केसेस सगळे वापस घ्यायचे, असं कारभार चालू आहे सर.
शेतकरी या गोष्टीचा विचार करेल का मतदान करताना?
ना, का बरं नाही करणार? आम्ही शेतकरी जण, मी कांदे घेऊन आलो इथं.
पण आता हे दानवेच म्हणतायत ना.
मग ते तर म्हणतात त्यांच्या आता त्यांना दानवे साहेबाचं काय आवडतं ते त्यांना माहिती, ते सांगू शकतात ना.
काय आवडतं तुम्हाला दानवे साहेबांचं?
दानवे साहेब काम मध्ये भरपूर आहे काम.
आपण कोणती काम आवडली तुम्हाला?
बरेच काम केले रोडचे.
त्या नुसतं म्हणायला काम केले म्हणते.
पण हे नाराजी व्यक्त करतायत.
ते त्याचा प्रश्न राहिला, ते नाराजी व्यक्त करा.
आपण त्यांची बरोबर आहे का नाराजी?
त्याची त्याला माहिती आहे ना. आपण काय सांगायचं, त्याची त्याला नाराजी माहिती आहे ना.
तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला वाटतं का बरोबर आहे?
नाही, त्याचं आहे बरोबर, ते एका वेगेने त्याचं बरोबरच आहे.
का बरोबर आहे?
मालाला भाव नाही ते म्हणते, ते एक बरोबरच द्यायचं बी.
निर्यात बंदी केली त्याचा परिणाम झाला का?
एवढा काही झाला नाही.
निर्यात बंदी केली त्यामुळे सोयाबीनचा बाजार पडला का? कांद्याचा बाजार पडला?
सोयाबीन काय चालली, 4000 रुपये चालले आज.
कांदा परवडतो का?
काय काय परवडत नाही. आता मी कांदा घेऊन आलोय, काहीच परवडत नाही कांदा आम्हाला.
कसा गेलाय कांदा तुमचा?
कांदा गेला 10 रुपये, 11 रुपये. निर्यात बंदी जर केली नसती तर तो कांदा आज 20-25च्या पुढे गेला असता, 30 च्या पुढे गेला.
परवडला का? सरकारला या लोकसभेच्या निवडणुकीत फटका बसेल का?
तर बसायला तर पाहिजे, पण शेतकऱ्यांनी तिथं तसं धरून जर मतदान केलं तर बसन. शेतकरी जर विसरून गेला तर काय?
रावसाहेब
रावसाहेब दानवे 30 वर्षापासून आहेत, Jalana 30 वर्षापूर्वी होतं तसंच आहे आज पण.
सुधारणा झाल्या नाही समाधानकारक?
काय सुधारणा झाल्या? नुसतं होतं.
समाधानकारक सुधारणा नाही झाल्या.
ते झाले ना, भरपूर झाले.
पण हे सांगतायत काही खोटं बोलतात का ते?
त्याच्या तिकडे झाले नाही सर, आमच्या तिकडे भरपूर झालेला.
पण मतदारसंघ एकच आहे ना तुमचा?
मतदारसंघ आहे, आमच्या इकडं भरपूर झालेला आहे.
सरकारवर समाधानी आहेत का तुम्ही?
एखादी चांगली गोष्ट गोष्ट सांगा ना.
सरकारवर समाधानी आहेत का तुम्ही?
एखादं मोठं केलं काम सांगा ना दानवे साहेब, कोणतं काम केलं मोठं म्हणून.
नाही, तुम्ही सांगा, त्यांना काय विचारू, तुम्ही सांगा. दानवे साहेबांनी कोणतं काम केलं मोठं?
इथं कोणतंच काम केलेलं नाही दानवे साहेबांना.
पण पाचवा निवडून आलेत ना?
हो.
कसं काय आले निवडून?
ते महायुतीमध्ये आलेले आहे ना ते.
महायुतीमध्ये आलेत निवडून. मग आता काय होईल? आता काय होईल?
आता कल्याण काळे.
का बरं कल्याण काळे?
आता नवीन परिवर्तन करायचं आहे इकडं, त्यामुळं.
पण भाजप सरकार आहे, मोदी साहेब त्यांच्या प्रचाराला येणार आहेत.
मोदी साहेब तर चांगलेच आहे ना पहिल्यापासून.
मग ते मोदी साहेबांचे उमेदवार आहेत.
त्यांचे उमेदवार असले तरी जालन्यात आता मोदी साहेब आहे फॅक्टर चालणार नाही.
का नाही चालणार?
नाही, यावेळेस बदल होणार आहे.
चालणार?
नाही, यावेळेस बदल होणार आहे.
का होणार?
कामच नाही, विकास काम कोणतंच नाही ना.
आता ते यांनी ते सांगितलं काम आहेत म्हणून.
सांगा ना म्हणते याला, सांग कोणतं काम आहे, एखादं काम सांगा ना म्हणते याला.
का बरं पाटलांना नाराजी? रावसाहेब दानवे पाटलांना नाराजी काय?
नाराजी नाही आमची त्याची मुळात. ज्यांना काम केलं त्यांना मतदान भेटणार. यावेळेस बदल होणार आहे म्हणजे बदल होणार.
बदल होणार आहे. काय निवडणूक लागली माहितीये का? कोण आहे उमेदवार?
काळे.
आणि त्यांच्या विरोधात?
दानवे.
कशी होईल लढत?
काळे जाणार आहे
काय जाणार आहे? कसं, कशामुळं?
ना. शेतीला भाव नाही, कापसाला भाव नाही, कशालाच भाव नाही ना. गंज आलं पण कापस तसंच पडे, अजून भावच नाही त्याला.
पण हे विचार नाही करत का लोकप्रतिनिधी?
काय करते विचार? विचार विचार करायला पाहिजे, भाव द्यायला पाहिजे सरकार. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कोणाच मालाला भाव नाही ना. आहे का भाव?
मराठा आंदोलनाचा काही परिणाम होईल का?
काय सांगता त्याचं आता आपल्या हातात?
शेतकरी मालाला बाजार भाव नाही म्हणून सरकारच्या विरोधात जातील?
काय सांगता येत नाही.
मग तुम्ही कल्याण काळे कसं काय म्हणताय?
मग हे असं भाव नाही देणार काय?
दानवे पाटलांना नाराजी.
असं द्या, मग काय करते?
काय वाटतं, खासदार कोण येतील निवडून?
खासदार
कोणाची चर्चा आहे, रावसाहेब दानवेंची का कल्याण काळे?
कल्याण काळे.
का बरं?
शेतकरी मालाला भाव नाही ना शेतकरी.
दानवे पाटलांचा मोठा प्रश्न आहे ना, 5 वेळा खासदार झाले ते.
हो.
मग?
पण मग तरी पण लक्ष नाही, काही नाही. लक्ष पाहिजे ना काही थोडंफार.
लक्ष नाही त्यांचं.
हा.
काय लक्ष द्यायला पाहिजे त्यांनी?
हे मराठा आंदोलनाचा विषय म्हणजे आपलं मराठा आरक्षण भेटायला पाहिजे, त्याच्या बारेमध्ये काही बोलायला पाहिजे होतं.
बोलले नाहीत.
बोलले नाही.
फटका बसेल का त्याचा?
सांगता येणार नाही काय म्हणतो.
मग साबळेंबरोबर का नाही जाणार मराठा समाज?
साबळेपर्यंत जाणारच आहे ना.
मग मंगेश साबळेंबरोबर पण जाईल का?
मंगेश साबळेपर्यंत जाणार. हा.
मग दानवे पाटीलच येतील ना निवडून त्यांच्या विरोधी मतदान विभागला गेल्यावर?
ते सांगता येणार नाही.
सांगता नाही येणार. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण.
Jalana बाजार समितीमध्ये आहोत. काय काय व्यवसाय आहे तुमचा?
आमचं काही नाही हो.
का?
आम्ही व्यापारी हो.
व्यापारी. काय मग खुश आहे का सरकारच्या धोरणांवर?
हो.
काय खासदाराची कोणाची चर्चा आहे, रावसाहेब दानवेची का कल्याण काळेंची?
रावसाहेब दानवे.
का बरं दानवे?
आहे हो, ते चांगला माल भावात द्या त्याच्यामुळं.
शेतकरी नाराजी व्यक्त करतायत, कांद्याला बाजार नाही, कपाशीला बाजार नाही भेटली, सोयाबीनला बाजार नाही भेटली. खरं आहे का शेतकऱ्याचं?
खरंच आहेत ना, मग बाणाला भाव नाही, पुरं एकच लावा लागले ना सारे, त्यामुळं भाव नाही ना.
निर्यात बंदी केली म्हणून भाव नाही.
हा.
तर कांद्याची निर्यात बंदी चालू असते तर भाव असताना
भाव असता. आता चालू ठेवा मग निर्यात.
दानवे पाटलांना फटका बसेल का शेतकऱ्यांच्या मतदानाचा?
नाही बसत.
नाही बसत.
बसत.
शेतकऱ्यांनी नाराजी बोलून दाखवली तर का व्यापारी त्यांच्या मागे आहेत का?
ते होऊ द्या ते त्यासाठी. हो.
व्यापारी का मागे आहेत?
मागे आहे ना त्यांचे. आमचा भाव चांगला आहे ना मग आमचा.
पण? तुम्हाला फायदा चांगला आहे.
हो.
व्यापारी समाधान व्यक्त करतायत, शेतकरी नाराजी व्यक्त करतायत. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. माल आणला होता? माल काय आणला होता?
मिरची.
काय बाजार भेटली?
14,200.
14,200. परवडली का?
नाही.
नाही बरोबर.
का बरं?
अहो, हे खर्चाच्या हिशोबाने 17-18 हजाराची मिरची आहे, 17.
का बरं एवढा कमी बाजार?
आता मार्केटच तुटलेलं आहे पावसामुळे, तर काय.
पावसामुळे तुटले. शेतकरी नाराज आहे का?
शेतकरी प्रत्येक मालाला नाराजच आहे. नेपाळ कांदे आणून.
कोणत्या कोणत्या मालाला बाजार नाही?
सोयाबीन नाही, कापूस.
सोयाबीन, मिरची, कापूस याच्यावर सगळे लोक नाराज आहेत.
का बरं बाजार नाही?
काय माहिती आता?
आमच्या हातात
शेतकऱ्याकडे लक्ष नाही देत का सरकार?
कधीच नाही.
सरकारनं लक्ष द्यायला असतं सर शेतकऱ्यांकडे, हे दिवस आले नसते ना, आजचे दिन आले असते तर आता सगळेच लोक मोदी झेंडा बांधून येले असते.
आता नाही बांधणार का झेंडा?
अहो, बांधणार तर तेच आहे म्हणूनच बरं आहे, पण आता लक्ष दूर केलंय ना.
आता निवडणूक लागली, रावसाहेब दानवे विरुद्ध कल्याण काळे.
नाही, ते तर मान्य आहे, कारण हे लोक चांगले आले यावेळेस, म्हणजे मोदी सरकार
रावसाहेब दानवेंना फटका बसेल का शेतकऱ्यांच्या नाराजीचा?
आता त्यांनी थोडस उठावण केली पाहिजे अशा तरी टायमात थोडस.
रावसाहेब दानवेंना शेतकऱ्यांची जी नाराजी आहे, त्याचा फटका बसेल का या लोक निवडणुकीत?
काय सांगा आता, आम्हाला काय माहिती आता लोकांची जनता आहे.
आम्ही बुलढाणा जिल्ह्यात मार्केटसाठी आलेलो आहे.
त्याच्यामुळे आम्ही दानवेचं काय सांगू शकत नाही.
तुमच्याकडे कोण आहे?
आमचा प्रतापराव जाधव.
प्रतापराव जाधव.
आम्ही चालवणार रविकांत तुपकर.
तुपकर.
हा, तुपकर.
आणि खेडेकर?
खेडेकर बी नाही, फक्त तुपकर एकमेव.
का बरं?
आणि ते शेतकऱ्यासाठी अर्ध्या रात्री उभाची जमलं तिथं.
पक्षाला नसताना 22 वर्ष मेहनत करून आज उभा राहिलेला माणूस आहे.
होतील का खासदार?
100% होऊ शकतात, 100%.
उद्धव ठाकरेंना फटका बसणार मग?
उद्धव ठाकरेला फटका आमच्या जिल्ह्यात तरी बसेल. आमचा शिंदखेडाचा मतदारसंघ जो बुलढाणा जिल्ह्यात येतोय.
शेतकऱ्यासाठी 24 तास धरतो तो, आणि तो एकमेव फक्त रविकांत तुपकर आहे आमच्या जिल्ह्यासाठी, बुलढाणा जिल्हा.
ते राजू शेट्टी आहेत का त्यांच्या बरोबर?
राजू शेट्टी आहे ना आजरोजी बरोबर आहे, आजरोजी बरोबर आहे, आहे, बरोबर आहे.
आहे ना?
ते विम्यासाठी यासाठी लयच घडणार मग.
अजून नागरिकांशी बोलू. बुलढाण्याचे शेतकरी होते, सरकारबाबत नाराजी व्यक्त केली त्यांनी आणि रविकांत तुपकर यांना साथ देणार आहेत असं ते बोलतात. अजून काही नागरिकांशी आपण संवाद साधू.
खेळा. कुणाची हवा आहे? निवडणूक लागली आता.
आता हे नाही माहित बाबा, आपल्याला नाही कळत ते.
सरकारवर खुश आहेत का?
हा.
सरकारवर खुश आहे का?
हा.
सरकारवर समाधानी आहे का?
हो, कोणी आपल्याला काय त्याच्यात, हो, जे सरकार खुशच आहे आपण.
काय व्यवसाय काय?
हा?
व्यवसाय काय? व्यवसाय, कामधंदा काय?
मिरची, वाळी मिरची, वाळी मिरची.
शेती करता का?
नाही.
मग?
वाळी मिरची धंदा आहे.
धंदा आहे का? मग धंदेवाले खुश आहेत का माणसं?
हा.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुमचा
मोती गव्हाण.
काय व्यवसाय काय?
शेती.
समाधान आहे का सरकारवर?
नाही.
का बरं?
हरभऱ्याचे भाव कमी जास्त होतो.
का मग सरकारवर का नाराजी?
काय करावं आता सरकारवर? काय करणार आपण आता? आपणच काय करणार सरकार?
निवडणूक लागली आता. रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे यांच्यामध्ये लढत होते. मंगेश साबळेंनी पण उमेदवारी अर्ज भरलाय. मग चर्चा कोणाची? शेतकरी कोणासोबत जातील?
आता शेतकरी आता जिकडे हे होईना आता तिकडे कल, आज जिकडे पैसा भेटेन तिकडे शेतकरी आपल्या शेतकरी आता जे कार्यकर्ते ते देतात काही काही.
पैसे देतात का? कार्यकर्ते देतात, पण शेतकऱ्यांपर्यंत देतात काय?
शेतकरी काय करणार आता? वावरात जाणार, रासनी करणं, फवारा, ते काय शेतात जरा.
पण शेतकऱ्यांचं कल्याण करेन असा उमेदवार जर तुम्ही निवडून दिला तर फायदा होईल ना तुम्हाला?
त्याला आपण लहान शेतकरी काय करणार त्याला?
मग पण सगळ्यांच्या मताला सारखाच भाव आहे ना, म्हणजे सारखाच वेटेज आहे ना?
हो ना.
हम्म?
त्याला आपण काय करणार सर आता?
मग कोण, कल्याण काळे की रावसाहेब दानवे?
आता शेतकऱ्याच कल आता अर्धा, आपण काय सांगणार त्याला शेतकरी काय करतात ते?
त्याला माहित नाही, शेतकरी स्पष्ट भूमिका घेत नाही.
हो.
काय, कुठले आहे तुम्ही?
प्रॉपर जालन्याचे.
रावसाहेब दानवेंची चर्चा की कल्याण काळेंची?
दानवे साहेब.
का बरं दानवे साहेबांची चर्चा?
मोदी साहेब.
शेतकरी नाराजी व्यक्त करते साहेब मोदी साहेबांना.
असं ना राहतच, कोणी नाराज असते, कोणी खुश असते.
सोयाबीनला बाजार नाही, निर्यात बंदी केल्यामुळे कांद्याला बाजार नाही असं बोललं जात आहे.
सगळ्यांचे आपले आपले प्रत्येकांचे प्रश्न असतात. शेतकऱ्यांचे वेगळे आहे, आम्ही जे नौजवान आहे त्यांचे वेगळे प्रश्न आहे.
काय तुमचे काय प्रश्न आहेत?
आमचे जे कोणते प्रश्न होते ते सोडवले मोदी सरकारने.
कोणते पण, असे कोणते प्रश्न सोडवले?
आमचे राम मंदिरचा प्रश्न होता, ते सोडवलेला आहे. बाकी आम्ही मोदी सरकार.
रोजगारावर काय सांगाल?
रोजगार लय चांगले आहे.
गुजरातला पळवले रोजगार असे एक आरोप होतो बीजेपीवर, त्याच्यावर काय सांगाल?
त्याची मला काही जास्त माहिती नाही, पण जे माझे माझे मुद्दे होते ते मला असं वाटतंय की मोदी सरकारने ते सोडवले.
निर्यात बंदी केल्याचा तोटा झालाय शेतकऱ्यांना असं बोललं जातं.
त्याचं मला नॉलेज नाही ना.
नाही काय? काय समाधानी आहेत का सरकारवर?
जे माझे मुद्दे आहे.
नाही नाही.
का बरं?
शेतकऱ्याला हमी भाव नाही आहे.
हमी भाव नाही, बाजार पडलेत?
हा. हो.
कशा कशाचे पडले?
सगळ्याचे कापस, ऊस, सोयाबीन, तूर. तुरीचे वाढले आता, पण स्टार्ट 8,000नी तूर गेली.
निर्यात बंदीचा फटका आहे का?
हा, फटका आहे ना.
शेतकरी सरकारच्या विरोधात नाराजी व्यक्त करतील का?
100%.
मतदानात दिसेल का पण?
हो.
फटका कोणाला बसेल? रावसाहेब दानवेंना बसेल का काय ना? शेतकरी कोणासोबत जातील?
शेतकरी काय भाजपच्या विरोधातच जाणार आहे पण.
भाजपच्या विरोधात जाणार. हे म्हणतात भाजपच्या विरोधात जातील शेतकरी, वाटतं तुम्हाला जातील?
काही सांगता येणार नाही आपल्याला नाही.
काय तुमचा काय व्यवसाय?
शेती.
काय आणलं होतं मार्केटला?
गाडी ड्रायव्हर आहे.
गाडी ड्रायव्हर आहे. पण आता शेतकरी माल घेऊन येतात तुमच्या गाडीमध्ये, तर बाजारभाव भेटतो का शेतकऱ्याला?
भेटतो ना.
भेटतो का? काय वाटतं तुम्हाला, सरकारवर समाधानी का?
हा, नाही नाही, समाधान नाही. शेतकरी बी त्याच्यामुळे समाधान नाही, भाव नाही.
नाही ना?
नाही नाही, अजिबात भाव नाही.
मग आता निवडणूक आली, सरकार सरकार ठरवायची निवडणूक आलेली आहे.
कापसाला भाव नाही, कोथिंबीर भाव नाही. हा हा, तर सरकारच्या विरोधात मतदान करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
हो,
नाही केलं शेतकऱ्यांनी मग काय व्हायचं?
नाही, पण ज्याला वाटत ते करतील ना.
करतील ना?
हा, मग एका
जास्त संख्येने करतील का कमी करतील?
एका एका मताची नोंद होती शेवटी.
हा, मग मोठ्या संख्येने लोक सरकारच्या विरोधात जातील तर थोड्या संख्येने जातील?
बहुतेक मोठ्या संख्येने करतील शेतकरी.
मोठ्या संख्येने शेतकरी मोठ्या संख्येने सरकारच्या विरोधात जातील असे म्हणतात. काय वाटतं तुम्हाला?
जाणार जाताल ना, काय नाही.
जातील का? मग रावसाहेब दानवे का कल्याण काळेंना मतदान होईल?
बहुतेक दानवेलाच होणार.
दानवेलाच होईल. दानवे सरकार पक्षाचे आहेत, सरकार पक्षाचे आहेत दानवे. हे म्हणतात दानवेंनाच मतदान होईल, नाराज आहे पण दानवेंनाच मतदान.
मग ते आपापलं मतदान आहे शेवटी, आपापला विषय असतो ना.
आपण जालना लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत होतो आणि जालना कृषी उत्पन्न बाजार समितीतील शेतकऱ्यांशी आपण चर्चा केली. सरकारवर नाराजी व्यक्त केली जाते, कल्याण काळेंनाही पसंती दिली जाते तर रावसाहेब दानवे यांनाही पसंती दिली जाते. पुढील काळात नक्की निवडणुकीत हे शेतकरी आणि मतदार जालन्यामधून कोणाला खासदार करणार याच्यासाठी आपल्याला निकाल.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.